सुप्रभात मंडळी, थेट आत्ता आपण आहोत कुडाळमध्ये. का आलोय, कशासाठी आलोय, पुढेचा काय प्लॅन आहे, सगळं तुम्हाला पुढे दाखवेन. स्पेसिफिकली मी तुम्हाला काय सांगितलं नव्हतं की कशासाठी चाललोय कुडाळला, पण एक आपल्या YouTube जर्नीमधला एक महत्त्वाचा टप्पा म्हणू शकतो मी. याच्यात खूप शिकायला मिळणार आहे मला आज आणि खूप मजा येईल पुढचे. मला वाटतं काही तास किंवा दोन एक दिवस आपण एक आपला एक जुना मित्र आहे, भाऊ आहे माझा, त्याच्यासोबत असणार आहोत. आणि तो येतोय थोड्या वेळात, तोपर्यंत मी नाश्ता पाणी करतो. मी कुडाळला पोहोचलोय आणि पुढचं तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. खूप तर मंडळी, मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपला आजचा सोबतचा माणूस येतोय, तुम्हाला दाखवतो. तुम्ही सगळे त्याला ऑलरेडी ओळखताच. मला येऊन तसं बघितलं तर खूप वेळ झालाय. मी आत्ता त्याची वाट बघता बघता कंटाळलो आणि तो आत्ता येतोय. तुम्हाला दाखवत होतो कुठे आहे, कोण आहे आणि आता आपला पुढचा प्लॅन, पुढची आयटनरी काय आहे तोच आपल्याला सांगणार आहे. तर बघूया कुठून येतोय तेच मला कळत नाही. मी दोन्ही साईडच्या मध्ये आहे. Let's see. माणसं मुंबईतनं कुडाळला पोचली, हा देवगडातून आता आत्ता पोचला हा माणूस आत्ता. अरे केवढा किती उशीर. चला, हाच तो माणूस आहे जो आज आपल्याला सगळं फिरवणार आहे.
अरे नमस्कार. भाऊ नाही आला पण भाऊजी आले.
<laughs> चला जाऊया आपण.
चलो.
जमते ना चालवायला? भेटूया, पुढचा प्लॅन तुम्हाला सांगतो मी थोड्या वेळात.
कसं आहे?
सूरजच्या घरी आलो आपण, नाश्ता वगैरे झालाय आणि जा ना पाया पडणार तू, मी येतो तोपर्यंत. आणि आता आपण व्लॉगची सुरुवात म्हणजे झाली ऑलरेडी. तर तुम्हाला मी आत्ता दाखवतो, आपण स्वामींचं मंदिर आहे सूरजच्या घराच्या बाजूला, तिथे त्यांचं दर्शन घेऊ आणि पुढचं आपलं काम सुरू करूया. दाखवतो तुम्हाला मंदिर. बंद झालं मी इकडे.
माझ्या सहवासात आलायस, सो त्याच्यामुळे पॉझिटिव्ह वाईब्स बनतील.
<laughs> जो पॉझिटिव्ह वाईब घ्यायला मुंबईला यायचा आमच्याकडे, तो हा पॉझिटिव्ह वाईब देतो.
म्हणणारे म्हणतील रे, म्हणणारे म्हणतील रे, म्हणणारे डोंबिवलीला पण शिफ्ट होतील.
<laughs> ठीक आहे, आता पुढे किती वेळ कसं प्लॅन आहे तुम्हाला जाता जाता हा बाईकवरती सांगेल. तो ऍक्च्युली मला सांगणार होताच मंदिरात, पण ठीक आहे आता सांगू शकतो काय काय कसं आहे.
हा, आता आपण जायचंय पांगरडला. पांगरडला आपल्याला एक होमस्टे नानीचो वाडो म्हणून होमस्टे आहे. सो तिकडे आपल्याला जायचं आहे. तिकडे मस्तपैकी आजचा दिवस स्टे करायचा आहे. तिकडे जाताना जी जर्नी आहे ती एक नंबर आहे. ती तुम्हाला त्याच्यात दादाच्या ब्लॉगमधून तुम्हाला कळेलच.
हम्म
धमाल मस्ती मजा जबरदस्त गाजोबाजो तर होणारच आहे. सो हा ब्लॉग पूर्ण बघा आणि ह्याचे दोनशे रुपये वेगळे जीपे करा.
ह्याचे दोनशे रुपये पाहिजे त्याला. ठीक आहे, मग आपण आता जाऊया, पटकन निघूया. जातानाची जर्नी तुम्हाला दाखवतो कसं कसं आहे. बाईक तर चालवणार आहे, त्यामुळे मला काही टेन्शन नाही. त्याचे ब्लॉग किती होतील मला माहित नाही, माझे मला भरपूरसे करायचे आहेत आता, तेवढे करूया. मग जातानाची एक जर्नी तो दाखवेन ब्लॉग. तिकडे गेल्यानंतरचं तुम्हाला मला वाटतं पार्ट पार्टमध्ये दाखवायला लागेल, कारण खूप मोठं होईल असं हा म्हणतोय. बघूया कसं कसं जमतंय. चला पटापट आवरूया. आणि आज आपल्याला हिला घेऊन जायचं आहे. हा घोडा आपला आज.
The hero Honda आहे ती.
चला निघूया, आमची तयारी झाली, आम्ही निघतोय आता. गाडी चालू कर आणि तुम्हाला ऑन the way सगळं मी दाखवतो हळूहळू. जाता जाता आमचं दुसरं डेस्टिनेशन होईल, मध्ये थांबायचे स्टॉप्स होतील ते तुम्हाला दाखवतो. पहिला आम्ही जाणार होतो मच्छी मार्केट बघायला. इकडे मोठं आहे काय मच्छी मार्केट?
मग भाई विषय का
इकडचं मच्छी मार्केट मोठं आहे असं हा म्हणतोय, जाऊन बघूया आपण. मुंबईचं बघितलंय, ते नाही बघितलं तर दाखवतो. मच्छी मार्केट बघूया. तिथून जरासं काहीतरी फॅन्सी मच्छी घेऊया, फार फ्राय करायला फ्राय, आणि मग तिथून आपण पुढे जाऊ, दाखवतो. मार्केट भरलंय का आज?
नॉर्मल मार्केट आहे.
नॉर्मल मार्केट एवढं आहे.
हो, फ्रायडेला वेनसडेला भरतो
कुडाळ आता आपण कुठे आहोत?
सिटीमध्ये, मेन कुडाळ.
अच्छा, आता आहोत आपण मेन कुडाळ मध्ये.
जसं तू माझ्या हार्टमध्ये तसं तू कुडाळच्या हार्टमध्ये.
ए देवा परमेश्वरा, काय नाही मला बोलायचं नाही याच्यावरती काय. ठीक आहे, मस्त आहे. पण मी पहिल्यांदा आलो इकडे, डेव्हलप मस्त केलंय सगळं. मला वाटतं काही असं शॉप किंवा काही अशी सर्व्हिस नसेल जिथे लगेच मिळत नसेल. पण आलोय मार्केटमध्ये, ते मासेच मासे, भरपूर मासे वाले ते. हे मासे पाहिजे
कसे आहेत बांगडे?
किती घ्यायचे? थांब, पैसे मी देतो.
शंभरचे लावून दे. चार दे.
या हो,
दे काकी. हा पेरले.
थांब थांब अरे थांब,
अजून एक राऊंड मारून यायचंय तुला मच्छी मार्केट.
चालत चल जाऊया, गाडीला जा.
हा थांब ना मी
मासे मार्केट दाखवतो तुम्हाला कुडाळचं. ह्याच्या बरोबर पहिल्यांदा आलो. मोठं आहे, बऱ्यापैकी मासे आहेत, ताजे ताजे दिसत आहेत. बघूया आता, ह्याने काय बघितलं नाही, डायरेक्ट घेतलं. कुठे दाखवला मग
हे आई शपथ.
तुला मासे बघता येतात चांगले आहेत की नाही?
मग मग
मग बघितले नाहीस ते.
मी माशाच्या तोंडावरनं
<laughs>
होय होय.
मासेच मासे आहेत दोन्ही साईडला, हवे तेवढे मासे आहेत.
इथे इथे या काकीकडे माशांवरती मँगो ज्यूस फ्री आहे. <laughs>
मतलब कुछ भी. मुंबईवरून आलोय रे मी,
तुझ्यावर
तिकडून नाही. बीप टाकायला बीप. असलं ऊन लागतं रे जबरदस्त.
एवढं
छोटे ते आपण घेतले ते मोठे आहेत. अच्छा, अजून मोठं मार्केट आतमध्ये. बरेचसे वेगवेगळ्या पद्धतीचे मासे आहेत, पण ते आता प्रत्येक असं विशेष दाखवता येणार नाही मला. पण मार्केट बघा, छान भरलंय मार्केट, एकदम गर्दी आहे. आतमध्ये पण मासे आहेत, तिकडे मासेच मासे.
बांगडे घेतले सर.
म्हणजे आतमध्ये बघाल तर खूप असं मालाडच्या मार्केटचा फील आला रे एकदम.
मुंबईकर ना, never come out of
अरे म्हणजे माझं म्हणणं हे आहे की मोठं मार्केट आहे असं म्हणणं आहे माझं.
मोठं सगळं मोठंच आहे इकडे भाई.
हा
देवगड आहे आपलं कुडाळ.
चला, मोठा शहाणा. छान मार्केट आहे. आपण काही जास्त हे नाही घेतलं, बांगडे घेतले फ्राय करण्यासाठी. तिकडे जाऊन जरा वेगळा फील, वेगळे मासे, म्हणजे वेगळे मासे म्हणजे सेमच आहेत, फक्त ताजे मासे असं हा म्हणतोय. मला नाही माहिती ते ताजे आहेत की नाही, कारण मला बघता येत नाहीत मासे. सुरमई बघा. असं घेऊन झालेत आणि आता आपण परत जाऊया आपल्या इथून. आता डायरेक्ट आपल्या डेस्टिनेशनला चाललोय ना आपण. मध्ये तुम्हाला दाखवेन, ऊन खूप लागतंय पण काय प्रॉब्लेम नाही. हा माकला
हा
पणदूर मध्ये हा जो हा कुठला,
मुंबई, इकडे गोवा.
हा या साईडला मुंबईला आणि इकडे गोव्याला जायचा रोड आहे. इथून त्या ब्रिज खालून खाली ते पणदूरचा बोर्ड दिसेल तुम्हाला लेफ्ट साईडला. इथून खाली यायचं, खाली आलो की सरळ गेलो, सरळ स्ट्रेटच आहे का आता?
आपल्याला आतमध्ये जायचं.
अच्छा, म्हणजे राईटला जायचं. ब्रिज खाली क्रॉस तो आता तिथून तो बाईकवाला गेला तिथून का दाखवत होते पण तुम्हाला. तिथून राईटला गेलं की मग पुढचा जो काय विशेष ब्लॉग तुम्हाला दाखवतच राहील. आता इथून राईट, राईटने सरळ मग ना.
हळूहळू गेलो हा राईट नाही मस्त.
ओके, इथे पण मासेवाले बसले.
आणि मुंबईवरनं जर तुम्ही आलात तर तुम्हाला लेफ्ट मिळेल.
हा, मुंबईवरून आलं तर ब्रिज खालून त्या तिकडून यायचं आणि मग तुम्हाला इकडे आतमध्ये लेफ्ट मारायचं. पहिलाच जो येईल ब्रिज खालून लेफ्ट मारलात की सरळ
चला जायचं पांगरड गावात.
कुठलं पांगरड, मग सरळ जायचं इथून पांगरड गावात.
पांगरड गाव
पांगरड गावात गेल्यानंतर पुढचं पांगरडचं पण तुम्हाला दाखवतो तिथे काय लोकेशन कसं आहे.
तो पण बाजारपेठच आहे.
रोड मस्त आहे, एकदम मस्त आहे, एकदम चकाचक. हा बघ कसा येतोय. ए तिकडं हो, तिकडं हो.
वाजले जवळपास बारा, पण तितकं ऊन लागत नाही कदाचित बाईकवर असल्यामुळे किंवा थंड वातावरण असल्यामुळे अजून तेवढं ऊन लागत नाही. मस्त वाटतंय वातावरण. शहर आहे पण गावचा फील तसाच कंटिन्यू असल्यासारखं झालंय. Road
Welcome to Tal Konkan, speciality of Tal Konkan.
थांबा जरा थोडे दिवस, आमचे पण रोड होतील आता थोड्या दिवसात.
Yes,
पण आमचं कोकण कोकण आहे रे, त्या कोकणाचं शहरीकरण झालं, शहरीकरण.
तसं
सगळे अशी मोठी मोठी घरं बांधलेत सगळ्यांनी. आता आपण इकडून आलो आणि ह्या रोडला इथे आतमध्ये एक फाटा फुटतो. इथे एक पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पंप इथे एक पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंपच्या आधीच जो फाटा फुटतो इकडे आतमध्ये, तिकडे जायचं आहे आपल्याला. इकडून बघा, इकडून इथून आलो इकडे आपल्याला आतमध्ये जायचं. चला, तो पेट्रोल पंप लक्षात ठेवला ना, तर पेट्रोल पंपच्या आधीच आहे बरोबर राईट. हा रस्ता छोटा आहे, कळेल तसं आहे तुम्हाला. पांगरट आणि तिथे एक दुकान आहे, त्यांना विचारलं तरी सांगतील ते पांगरट कुठे आहे. पांगरट कुठे विचारलं तरी सांगतो. पांगरट ना.
चांगलं.
चालता चालता आम्ही एक छोटासा ब्रेक घेतलाय आणि आम्ही ब्रेक घेतला आणि बाजूला एक मस्त असं पाण्याचा सोर्स आहे, ते दाखवतो तुम्हाला. शांत आहे, पाणी खूप कमी आहे आता, पण छान वाटतं एकदम. खूप पावसातून पूर्ण भरून वाहत असणार आहे, नदीच असेल मोठी कदाचित. एकदम स्वच्छ पाणी आहे. आवाज आहे का आवाज? ख ख तुम्ही तो आवाज फील करा यार, खरंच. हे ऐकून जीवाला शांती मिळते ना एकदम. Meditation, natural way of meditation. इथून आता थोडंसं अंतरावरती आहे ना इकडे पुढे. आपण तो रोड पकडून जो आलो तर सरळ त्या रोडने स्ट्रेटच यायचं. इथे वरती जायचं वगैरे पण रोड आहे, पण तिकडे नाही यायचं, सरळ यायचं. इथून पुढे गेल्यावरती आता काहीच अंतरावरती आपल्याला ते डेस्टिनेशन आपल्याला दिसेल. चला तर मग आपण जाऊया आपल्या डेस्टिनेशन कडे. हे हा इकडे तुम्हाला डोंगर दिसत आहेत समोर, त्याच्या पलीकडे कोल्हापूर आणि इकडे आपलं कोकण. आणि आपण बहुतेक त्या बॉर्डरच्या आसपासच जाणार आहोत कदाचित. पण आलोय आणि तो दादा तिथे येऊन थांबला ऑलरेडी. हा बघ, हा जो दादा आहे तो आपल्याला आपल्या डेस्टिनेशन इथून आतमध्ये लेफ्ट घेतला ना, ते तुम्हाला दिसेल असं छोटंसं घर आहे. लेफ्टला जायचं आहे आणि पुढे तुम्हाला दाखवतो.
असं एकदम वाडी वस्तीतूनच दिसतं एकदम.
हम्म.
गाडी आपण इथं लावतोय. चला, आपण आपल्या डेस्टिनेशनला आलोय. कुठे आलोय, काय आहे तुम्हाला हळूहळू कळवतोच मी तुम्हाला कसं काय आहे. सगळं असं वाडी वस्तीतच आहे. तुम्हाला बघायला तिथून
संध्याकाळची मस्त आहे.
रोड वगैरे सांगतो तुम्हाला कसं काय काय. हा आपला तो दादा आहे ज्याचं सगळं सर्वे सर्वा, तो आपल्याला सांगेल काय आहे, कुठे आलोय.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं नानीच्या वाड्यात.
येस, धन्यवाद.
धन्यवाद. नानीचा वाडा तुम्हाला कळलं असेल आपण आता कुठे आलो. आलो आहोत आपण नानीच्या वाड्यात. दादाचं नाव मितेश तांबे.
स्मितेश तांबे.
सगळं नानीच्या वाड्याचे सर्वे सर्व आहेत. तो आपल्याला पुढे दाखवतील कसं कसं काय आहे, काय बनवलंय, कसं मेंटेन केलंय ते आपल्याला बघायचं आहे. पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्ही सगळं बघाल. तर हा ब्लॉग इथेच एंड करून आपण तो ब्लॉग नवीन सुरू करूया.
घेतलं मी, ते बारीक होतं, काय करण्यासारखं नव्हतं.
हम्म, हम्म,
म्हटलं शूट तरी ॲटलिस्ट पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
निघालो होतो मी कडावाला जायला, पण ती मध्ये भेटली, मग तिच्याकडनंच घेतलं.
हा.
आपण आलो आहोत आज नानीचो वाडो ॲग्रो टुरिझम. कसलं वातावरण आहे रे, जबरदस्त फील आहे, फील आहे खरंच.
सही आहे.
मला पूर्णपणे मी दाखवेनच, पण आता फर्स्ट असं इनिशियल लुक बघून घ्या. सुंदर वाटतं एकदम, शांत निवांत जागा.
सुशेगात.